हाय फ्रेंड्स, आज आपण बोलूया 9 नंबरबद्दल. 9 नंबर मुलांक कोणाचा असतो? ज्यांचा जन्म 9 तारखेला, 18 तारखेला आणि 27 तारखेला झालेला असतो महिन्याच्या, त्यांचा मुलांक हा 9 नंबर असतो. 9 नंबर हा मंगळ आणि रूल होतो. मंगळ म्हणजे फायर, एनर्जी. 9 नंबरवाले खूप एनर्जिक असतात, ॲथलीट असतात, जिम ट्रेनर असतात. त्यांना जिमिंग करणं, योगा करणं, व्यायाम करणं हे खूप आवडतात. त्यांच्यामध्ये नॉनस्टॉप एनर्जी असतात. तुम्ही जर बघाल की सळसळता उत्साह जो म्हणतो तो आपण 9 नंबरवाल्यांमध्ये बसतो. तसेच ते खूप रागीट पण असतात, गुस्सा खूप येतो त्यांना, त्यांना डेअरिंग खूप असते आणि ते एक गोल अचीवर असतात. ते आपल्या लाईफमध्ये गोल एक ठरवतात आणि ते गोल अचीव केल्यानंतरच त्यांना चैन पडते. लहान 9 नंबरवाल्यांना तुम्ही नेहमी बघाल की त्यांना असं लहान लेकरासारखं ट्रीट करावं लागतं. त्यांचा जो राग आहे हा असा वरवर राग असतो, तेव्हा ते प्रेमाचे भुकेले असतात. तर त्यांना तुम्ही त्यांचा राग तुम्ही तुमच्या प्रेमानेच शांत करू शकतात. तर 9 नंबरवाले हे जे असतात त्यांना नेहमी छोटं मोठं लागत असतं की ब्लड लागणं, चोट लागणं हे 9 नंबरवाल्यांशी, ॲक्सिडेंट होणं हे 9 नंबरवाल्यांची खासियत असते. तर त्यांनी नेहमी याच्यापासून वाचायला पाहिजे आणि रागावर कंट्रोल करायला पाहिजे. आणि हा जो त्यांचा उत्साह आहे हा त्यांनी जर योग्य मार्गावर वापरला तर त्यांची प्रगती कोणीही रोखू शकत नाही. Thank you.